80, रमेश बाबू गुप्ता 442, सरडे प्रकाश बाबू 735, गोपाल जी टेकाडे 1806, बारोकर चंद्रशेखर मधुकर 22, राऊत पवन प्रकाश 31, क्षीरसागर विनोद प्रभाकरराव 30, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 50, असे एकूण 6610. आता दुसऱ्या फेरी अखेर उमेदवार निहाय मिळालेली मते नगरसेवक पदाकरता मिळालेली मते या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवतात. फेरी क्रमांक 2, टेबल क्रमांक 1, मतदान केंद्र क्रमांक 1/2, उमेदवार निहाय मिळालेली मते खालील प्रमाणे: सौ रंजना मारुती चोरकर 168, दामेधर लतिका खोलेश्वर 63, अनिता लुकमन बारमासे 365, कोमल प्रदीप भोगते 77, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 7, एकूण मते 680. आता मतदान केंद्र क्रमांक 1/2 जागा ब करिता उमेदवार निहाय मिळालेली मते खालील प्रमाणे: गजानन भाऊराव अलोने 128, कुराडे सागर राजेंद्र 22, राजेंद्र रामचंद्र बालपांडे 312, सुरेश नामदेव बोडखे 6, हरिकांत वामन मारोदे 205, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 7, एकूण मतांची संख्या 680. आता फेरी क्रमांक 2, टेबल क्रमांक 2, मतदान केंद्र क्रमांक 2/2, उमेदवार निहाय मिळालेली मते खालील प्रमाणे: सुधाकर संतोषराव काळे 248, ठाकरे वासुदेव विठ्ठलराव 92, आशिष नामदेव वसुले 21, राजेंद्र उर्फ बालू वामनराव वानखेडे 270, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 5, एकूण नोंदविलेली मते 636. आता जागा ब मध्ये उमेदवार निहाय मिळालेली मते खालीलप्रमाणे: वैशाली योगेश मांडवेकर 264, वसले सुवर्णा सुरेंद्र 143, साजिया अमीन शेख 233, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 5, एकूण नोंदविलेली मते 645.
फेरी क्रमांक 2, टेबल क्रमांक 3, मतदान केंद्र क्रमांक 3/2, उमेदवार निहाय मिळालेली मते खालीलप्रमाणे: कळंबे रोहिणी उमेश 314, दीपिका सुशील डोंगरे 106, लिखिता पंकज क्षीरसागर 100, वंदना प्रकाश क्षीरसागर 106, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 7. एकूण नोंदविलेल्या मतांची संख्या 633. आता जागा ब, उमेदवार निहाय मिळालेली मते खालीलप्रमाणे: झाडे उत्तम पुंडलिक 9, निशा रत्नाकर तागडे 91, कैलास तुळशीराम बालपांडे 173, विजय साहेबराव वैद्य 60, क्षीरसागर राजेश अशोक 287, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 13. नोंदविलेल्या एकूण मतांची संख्या 633. फेरी क्रमांक 2, टेबल क्रमांक 4, मतदान केंद्र क्रमांक 4/2, जागा अ, उमेदवार निहाय मिळालेली मते खालीलप्रमाणे: उईके विशाल सदाशिव 171, कवडे राजेश शालिकराम 23, विकास सुखदास कोडवते 17, जगदीश माणिकराव गुरु 92, टेकाम गुलाब चिंतामण 368, छाया प्रशांत 407, साधना संजय चगडे 149, मालती सुरेश रेवतकर 44, रुपाली नरेश वंजारी 74, नोटा म्हणजे वरीलपैकी एकही नाही 17. नोंदविलेल्या मतांची एकूण संख्या 691. फेरी क्रमांक 2, टेबल क्रमांक 5, मतदान केंद्र क्रमांक 5/2, जागा अ, उमेदवार मिळालेली मते खालीलप्रमाणे: लक्ष्मी अशोक उके 35.